सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहा मध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्रपक्ष अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ मोठ्या उत्साहात फोडण्यात आला.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ मोठ्या उत्साहात फोडण्यात आला. मनोज भाईजी शेजवाळ, पूजा चव्हाण, अनिता गवळी आणि हर्षल गायकवाड यांच्या प्रचाराची सुरुवात देगाव इथं करण्यात आली. या कार्यक्रमाला शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार संजय कदम, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, महेश साठे, किरण साळी, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख सचिन चव्हाण, शहर अध्यक्ष संतोष पवार, युवक अध्यक्ष सुहास कदम यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महिलांसह युवक आणि नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. प्रमुख नेत्यांनी आपल्या भाषणात शिवसेनेसोबत गद्दारी करून चार पक्षांना फसवणाऱ्या लोकांना प्रभाग क्रमांक सहामधील जनता यावेळी जागा दाखवेल असा ठाम विश्वास व्यक्त केला. दडपशाही, दादागिरी आणि पैशांच्या जोरावर राजकारण करणाऱ्यांचा खरा चेहरा जनतेसमोर असून यावेळी जनता त्यांना धडा शिकवेल असंही त्यांनी सांगितलं.
या पंचवीस तीस वर्षाच्या युवकाचा खून झाला. खरं तर निवडणुका येतात जातात, मतदान होत आहे, परंतु सोलापूरच्या इतिहासामध्ये निवडणुकीमध्ये निवडणुकीकरता जीव घेण्याचा प्रकार हा पहिल्यांदा झाला. आणि मग निवडणुका होतील हे कुणाला तुम्हाला आवडलं काय? निवडणुका होतील जातील. आज बाळासाहेब सरोदेंची लहान लहान चार चार पाच चार पाच पाच वर्षाच्या मुली आहेत. आज सगळ्या टीव्हीला आपण संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. आणि महाराष्ट्राच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार पळवले जातात, उमेदवार तिथं वेगळ्या पद्धतीने मॅनेज केले जातात, अर्ज त्या ठिकाणी पळवले जातात, परंतु खुनाचा प्रकार फक्त या ठिकाणी सोलापूरमध्ये झाला. आणि त्या सोलापूरमध्ये जे मारे गेले ते कोणत्या पक्षाचे आहेत? भारतीय जनता पक्षाचे तिथे पदाधिकारी आहेत आणि आता ते जेलमध्ये आहेत. आणि मग ते जेलमध्ये असलेले जी माणसं आहेत त्यांचा प्रचार करायला या ठिकाणी त्यांचे मंत्री असतील, त्यांचे पदाधिकारी असतील त्या ठिकाणी जाणार आहे. खरं तर ज्याच्या खून झाला, ज्याच्या घरात दुःख आहे, त्याच्या सांत्वन करायला मंत्री गेले पाहिजे होते, पण तिचं घर सोडून त्याच्यामध्ये त्याच्या खून करून त्याच्यामध्ये आपली जागा कशी बिनविरोध होईल हे बघण्याचं असलं घाणेरडं काम ज्यांच्याकडे होतं त्यांना हद्दपार करण्यासाठी आपण पंधरा तारखेला सगळ्यांनी ताकदीने उभं राहायचं, राहायचं ना?
बाळासाहेब सर्वोदयच्या आत्म्याचे शांती मिळायची असेल तर आपण सगळ्यांनी सोलापूरकरांनी एक वाटून सगळ्यांनी मतदान हे भाजपच्या विरोधी करायचं.
मनोज शेजवाल यांची प्रभाग सहामध्ये मोठी ताकद असून मोहोळ विधानसभा निवडणुकीत सोलापुरातून लढून तब्बल बावन्न हजार मतं मिळवणं ही अभिमानास्पद बाब असल्याचं नेत्यांनी नमूद केलं. सलग तीन वेळा धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक जिंकत शिवसेनेचा गड अबाधित राखणारे मनोज शेजवाल हे निष्ठावंत शिवसैनिक असून चौथ्यांदाही प्रभाग सहामधून चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
बांधून सोडून घेतल्या की आम्ही चार नगरसेवक धनुष्यबाणावर निवडून आलो होतो, चार जागा आम्हाला सोडा. आणि साहेब त्यांनी नुसतं उबाठाला फसवलेलं नाही आहे, त्यांनी महाविकास आघाडीतल्या काँग्रेसच्या लोकांना फसवलं. काँग्रेसचे लोक म्हणत होते आम्हाला एक दोन जागा सोडा, त्यांनी सांगितलं नाही आम्ही सगळ्या चार जागा लढणार आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीच्या लोकांना फसवलं, त्यांनाही एक जागा दिली नाही आणि सांगितलं की या सगळ्या जागा आम्ही उबाठाच्या माध्यमातून लढणार आहे. आणि साहेब त्या दिवशी या लोकांना अशा पद्धतीचं सोंग घेऊन यावं लागलं की जिथं निवडणुकाचं फॉर्म भरायचा आहे तिथं उबाठाचा शेला घालून हे लोक आले. उबाठाचा शेला घालून येऊन कमळाचं बी फॉर्म देऊन गेले. म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण या भागामध्ये कधीच बघायला मिळालं नाही, किंबहुना महाराष्ट्राच्या राजकारणात असं कधी झालं नाही. नुसतं एकाचं एकाबरोबर गद्दारी नाही केली, बारा बारा उमेदवाराचं नुकसान करून त्यांनी स्वतःच्या घरात उमेदवारी मिळवली.
आमचे मनोज पैजी शेजवालने चार टर्म इथं नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे आणि कोट्यावधीचं काम इथं या देगाव भागामध्ये केलेलं आहे. काही मगाशी मंडळाने सांगितलं, काही प्रश्न प्रलंबित आहेत. लिंगायत समाजाचं स्मशानभूमीचा प्रश्न असू दे किंवा गटारीचा प्रश्न असू दे, सिमेंट रस्त्याचा प्रश्न असू दे, लाईटची व्यवस्था असू दे, हे सर्व प्रश्न आम्ही शंभर टक्के मार्गी लावून दाखवतो असा शब्द आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने आज इथं तुम्हाला देतो सर्वांना.
हा आपण मानलेला लाडका भाऊ दर महिन्याला दीड हजार रुपये न चुकता आपल्याला देतो आहे. म्हणून दर महिन्याला दीड हजार रुपये देणारा न चुकता भावाच्या उमेदवाराच्या पाठीमागे जायचं का त्या ठिकाणी पाच वर्षात कुठं तर चिरीमिरी देऊन आपल्याला त्या ठिकाणी आपलं इमान विकत घेणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे आपण ठरवायचं. म्हणून.
हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर विचाराचा आहे. ज्या पद्धतीनं कोल्हापूरमध्ये हसन मुश्रीफ साहेब मराठा भाऊ भागामध्ये निवडून येतात, ते विचारसरणी जे आहे ते फुले शाहू आंबेडकरांचे आहे. त्याच धर्तीवर ह्या भागात देखील फुले शाहू आंबेडकरांचा विचार जपणारे मराठा समाज आहे. आणि मनोज भाईजी शेजवाळ हा सर्वसामान्य सर्व समाज घटकातील मैत्रित्व जपणारा व्यक्ती आहे, त्यामुळे निश्चितच ह्या भागातील लोक त्यांना निवडून देतील अशी मला खात्री वाटते.
या नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या शहराच्या विकासाची जबाबदारी ज्या खात्याकडे असते, नगरविकास खात्याकडे, ते खातं आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे आहे. आणि आमची युती आहे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर, अजितदादा गटाबरोबर, ते अर्थमंत्री आहेत. म्हणजे नगरविकास खाता पण आमच्याकडेच आहे आणि दादा पण आमच्याबरोबर असल्यामुळे राज्याची तिजोरी सुद्धा आमच्याकडे आहे. म्हणून कुठलेही निधी कमी पडणार नाही. म्हणून आम्ही इथं शब्द देतो, आम्ही सगळे नेते मंडळी, आमचे नगरसेवक तुमच्याकडे आल्यानंतर जे जे शब्द देतील ते सगळं काम पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. इथं आम्ही ठामपणे तुम्हाला सांगतो आम्ही.
माझं म्हणणं एवढंच आहे, लोकशाही पद्धतीने होऊ द्या ना, काय व्हायचं आहे. तुम्ही दडपशाही कशासाठी करताय? तुम्ही दडपशाही करू नका. लोकशाहीने जे व्हायचंय, कोणाची हार होईल, कोणाची जीत होईल, हे होईल. ते जे जो काम करेल, जो काम करेल तो निवडून येईल. या ठिकाणी मी सर्व माझ्या माता भगिनींना सांगतो की मला एक माझ्या पॅनलला संधी द्या, या भागाचा विकास मी करतो. हे जरी हे पण मी निवडून आले की मी हे करेल. देगाव भागाला स्वच्छ पाणी मिळेल, रस्ते चकचकीत मिळतील, दिवाबत्ती असेल, जे काय मूलभूत गरजा महापालिकेच्या अंतर्गत तुम्हाला येतं, राज्य शासनाच्या ज्या काय स्कीम असतील ह्या देखील मी माझ्या मायबापांना, माझ्या सर्व बांधवांना या ठिकाणी देण्याचं मी तुम्हाला वचन देतो.